सर्व हेतवे या माझ्या चॅनलमधील परिवाराला माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आज एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात, काय सांगू इच्छितात, आपण पाहणार आहोत. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत, ज्यांची उत्तरे तुम्हाला हवी आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे समजून घेण्याचा, योग्य निर्णय घेण्यासाठी एंजल्स तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत हे समजून घेण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. आज खूपच पटापट कार्ड येतात. काल आपल्याला एंजल्स बरोबर कनेक्ट व्हायला थोडासा वेळ लागला होता. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, आनंदी रहा. अनलाइकली. आज बरेच meditation bring answers. Helpful people, don't stop, remain positive, peaceful resolution, the situation will improve, success within next few months. Yes, yes, दोनदा येस म्हणून हे कार्ड आलेलं आहे. तर नक्कीच विश्वास ठेवा, तुम्ही ज्याच्यासाठी प्रयत्न करताय, जे कार्य करतायत त्याच्यामध्ये तुमचा सक्सेस आहेच आहे. तुम्हाला सक्सेस मिळणारच आहे. Look for sign. आज पुन्हा तीच एनर्जी रिपीट झालेली आहे. Look for sign, meditation, no need to worry. काळजी करण्याचं काहीही कारण नाही. Not the right time. Unlikely. Okay, ह्याच्या खालचं कार्ड पाहूया. Get more information. Okay, आज कार्ड्स भरपूर आलेत, ठेवायला जागा नाही. ओके, माझे व्ह्युअर्स किंवा माझ्या या चॅनलच्या परिवारातील सदस्य अजूनही त्याच एनर्जीमध्ये आहेत. कुठेतरी अजूनही मनात साशंकता दिसतीये की मी जे करतोय ते किंवा करतीये हे बरोबर आहे का, हे चुकीचं आहे, मी हे कंटिन्यू केलं पाहिजे का नाही, मी याला किती एफर्ट्स दिले पाहिजेत, मी याला एफर्ट्स दिले पाहिजेत की नाही.
तर प्लीज ही निगेटिव्हिटी बिलकुलच तुमच्यामध्ये येऊन देऊ नका. मेडिटेशन, शांत डोक्याने विचार करा, खूप शांत. पुन्हा तेच एनर्जी रिपीट झालेली आहे. मेडिटेशन थोडक्यात तुमच्या स्वतःचा तुम्हाला शोध घ्यायचा आहे. आपल्याला नक्की काय करायचं आहे, आपण नक्की काय करतोय, आपल्याला कोणत्या दिशेने जायचं आहे, आपण कोणत्या दिशेने जातोय, याचं उत्तर तुम्हाला तुमच्या मेडिटेशनमधून, म्हणजेच ते तुमच्या अंतर्मनातच आहे आणि ते तुम्हाला शोधायचं आहे. एंजल्स सांगतायत, मी गेले 2-3 दिवस झालं सांगते की ते तुम्हाला राईट डिरेक्शन देत आहेत, तुमच्यासमोर तशा संधी उपलब्ध करून देत आहेत, तुमच्यासमोर अशी लोकं ते पाठवतायत तुमच्या सानिध्यात किंवा तुम्हाला त्यांच्या सानिध्यात. तुम्ही काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, तीच एनर्जी आहे. येसचं पॉझिटिव्ह एनर्जी जबरदस्त ह्या कार्डमध्ये आहे. रिमेन पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा कोणत्याही परिस्थितीत. आहे ती परिस्थिती कायम राहणार नाही. खचून न जाता. आज माझं मी एक व्हिडिओ टाकत असते की आजचं एक रोजचं एक सकारात्मक वाक्य मी टाकत असते. त्यामध्ये आपलं आजचं वाक्य असं आहे की मी माझ्यातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी पूर्ण सोडून देत आहे, पूर्णतः ती सोडून देत आहे आणि मी माझ्यामध्ये सकारात्मक एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा ही माझ्यामध्ये मी आकर्षित करते आहे किंवा आकर्षित करतो आहे. तो एक व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. त्या दृष्टीने मेडिटेशन्स बघा. यूट्यूबवर मेडिटेशनचे भरपूर व्हिडिओज आहेत. तुम्हाला कोणत्या कारणासाठी मेडिटेशन करायचं आहे या संदर्भात देखील त्या विषयाशी निगडीत मेडिटेशनचे व्हिडिओज आहेत, त्याचाही तुम्हाला नक्की फायदा होईल. येस येस गाईज, हे अगदी बरोबर आहे. बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे, मान्य आहे. करणं अवघड आहे हे मान्य आहे, पण ते इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे असं अजिबातच नाही आहे. जेवढे कष्ट करायला एफर्ट्स घेताल त्याचा आनंद तेवढाच द्विगुणित होईल आणि त्याचं फळही तुम्हाला तेवढंच मिळणार आहे. येस, सक्सेस, यश, अबंडन्स तुमची वाट पाहतोय. इन फ्युचर ते तुमच्या आयुष्यात आहेच आहे. Don't stop. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबायचं नाही. नेगेटिव्ह एनर्जीला हावी व्हायचं नाही.
जरी आजची वेळ असं तुम्हाला वाटत असेल की यार आज माझी वेळ नाही आहे, आजचा दिवस माझा नाही आहे, it's okay. थोडंसं निगेटिव्हिटीवर काम करा. कालची एनर्जी कंटिन्यू आहे आज. आणि जी अनलाईकली आहे, काहींच्या कामाच्या ठिकाणी असं झालं का, कामाच्या ठिकाणी, अभ्यासाच्या ठिकाणी तर नाही दिसत आहे, जास्त करून कामाच्या किंवा बिझनेसच्याच ठिकाणी असं दिसते की काही मतभेद तुमच्यामध्ये किंवा पार्टनरशिपमध्ये असं काही ताणतणाव असे काही आहेत का? किंवा जर फॅमिलीमध्ये जर आपण म्हणू की तुम्हाला एखादा पर्सनल म्हणजे तुमच्या आयुष्याशी निगडीत तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तर तुमच्या फॅमिलीमध्ये त्याच्यावरून काही आपण असं म्हणतो की थोडेसे वादविवाद त्याच्यावर चालू आहेत आणि त्याच्यामुळे निर्णय घेणं पटकन होत नाही आहे. किंवा तुम्हाला जे आवडत नाही आहे, जे पटत नाही आहे ते तुमच्या मनाविरुद्ध होतंय, अशी काही एनर्जी आहे. तर त्याच्यावर असं सोल्युशन आहे की तिथंसुद्धा पूर्ण तुमच्या डोक्यातला राग बाजूला ठेवून पूर्ण शांत चित्ताने, शांत डोक्याने तुम्हाला परिस्थितीचा परिपूर्ण सगळ्या दृष्टीने, सगळ्या बाजूने त्याचा विचार करून, मागचा पुढचा सगळा विचार करून एकदम शांततेत तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या विचारांवर ठाम राहा, नो डाऊट, परंतु तुमच्या सभोवतालच्या किंवा तुमच्याबरोबर जे पार्टनर काम करतायत किंवा तुमच्या घरातल्या व्यक्ती ज्यांच्यावर थोडंसं असं आहे की विचारांचे मतभेद होत आहेत, तर तिथे त्यांचं थोडंसं ऐकून घ्या, जरी तुम्हाला पटत नसलं तरी, आणि ते शांततेत, म्हणजे ठीक आहे, हे तू म्हणतोय, हे मी म्हणतीये किंवा मी म्हणतोय, तर त्या दोघांमधला मध्य तुम्हाला साधायचा आहे. वाद घालण्यात किंवा ती नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी वाढवण्यात काहीच उपयोग नाही, त्याचा परिणाम ऑल ओव्हर तुमच्या सगळ्या कामावर होतोय. तर दोघांनी सामंजस्याने एकत्र येऊन अगदी सामंजस्याने मधला काहीतरी मार्ग शोधा आणि त्याच्यातून बाहेर पडा, सॉल्व करा ते. आणि ते मतभेदाने किंवा वादविवाद करून जर सॉल्व केलं तर त्याचा पूर्ण परिणाम एवढ्या सकारात्मक एनर्जीवर पडणार आहे. चर्चा करून ते मिटवा.
चर्चा करा, सुसंवाद सांगा, क्लिअर सांगा तुमच्या मनात काय. क्लिअरली म्हणजे कसं की आता समजा मी असं म्हणेन की की अरे यार, हे माझ्याकडे हवं होतं किंवा हे माझ्या बाबतीत घडायला पाहिजे होतं किंवा ही व्यक्ती किंवा ही वस्तू माझ्याकडे हवी होती. नाही, हे अर्धवट वाक्य आहे. क्लिअरली कम्युनिकेशन पाहिजे, एकदम क्लिअर. हे मला हवं आहे, ही वस्तू, ही व्यक्ती मला हवी आहे, हे काम मला करायचं आहे, या सब्जेक्टमध्ये किंवा या अभ्यासात किंवा या साईडला मला पुढे जायचं आहे, मला त्याच्यात सक्सेस मिळवायचा आहे, हा बिझनेस किंवा ही नोकरी मला करायची आहे. हे क्लिअर कम्युनिकेशन आणि क्लिअर अफर्मेशन्स असतात. जी तुमच्या आसपासची लोक आहेत, असं क्लिअर एकदम शांत चित्ताने एकदम क्लिअर त्यांच्याशी सुसंवाद साधा. ज्यावेळेस तुम्ही क्लिअरन्स ठेवता की ही ही गोष्ट मला करायची आहे, हवी आहे, या बाबतीमध्ये मला मार्गदर्शन किंवा मदत हवी आहे, असे एकदम क्लिअर संवाद साधा. जे काही मतभेद असतील नसतील, मी असं नाही म्हणत आहे की असतीलच, मतभेद म्हणजे भांडणंच झाली आहेत असं नाही, वादविवादच आहेत असं नाही, पण थोडासा मतभेद असतो. समजा एक व्यक्ती हे म्हणते, पार्टनर हे म्हणतोय किंवा घरातले सदस्य एक गोष्ट म्हणतायत, ती तुम्हाला पटत नाही आहे, तुम्ही एक गोष्ट म्हणताय, तर त्याच्यातून मध्य, तुझंही नाही आणि माझं नाही, त्याच्यातून आपण मध्य साधूयात. तर हे तुम्हाला करायची खूप आवश्यकता आहे. जर हा अवेंडन्स आणि ही सकारात्मक ऊर्जा येणाऱ्या काही महिन्यांमध्ये जे तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, जो आनंद मिळणार आहे, त्याचा मार्ग जर खुला करायचा असेल, त्याचा मार्ग मोकळा करायचा असेल आणि त्या मार्गावरून जर तुम्हाला चालतच पुढे जायला लागत असेल, तर तुम्हाला क्लिअर कम्युनिकेशन करणं आत्ता खूप महत्त्वाचं आहे. येस, परत एकदा आजच्या दिवसातला मॅसेज आहे की मेडिटेशन करा, स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐका. ब्रह्मांडीय शक्ती किंवा एंजल्स तुम्हाला संधी देत आहेत, मार्ग दाखवतायत, काही सिम्बॉल्स देत आहेत, चिन्ह दाखवतायत, ते बघण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठीच तुम्हाला मेडिटेशनची खूप गरज आहे. कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊन थांबू नका. तुम्हाला सक्सेस मिळणार म्हणजे मिळणारच आहे. आत्ता जी वेळ आहे किंवा सिच्युएशन आहे ती कायम अशीच राहणार नाही. काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे.
तुमच्यासोबत ज्या व्यक्ती काम करताय किंवा तुम्ही ज्या पार्टनरशिपमध्ये आहात किंवा जर तुमच्या कुटुंबामध्ये काही निर्णय तुम्हाला घ्यायचे, त्यांच्याबरोबर थोडाच तुमचे जर मतभेद काही त्यांच्यात होत असतील तर क्लिअर कम्युनिकेशन करा. एकदम शांत चित्ताने त्यांच्याबरोबर बसून एकदम शांततेत त्याच्यावर मार्ग काढा. ज्यावेळेस तुम्ही हे करताल त्याच वेळेस त्यांच्याच मदतीने तुम्हाला आणखीन नवीन मदत करणारे तुमचे सहकार्य किंवा तुमचे आणखी न्यू पार्टनर हे तुम्हाला नक्कीच मिळतील आणि त्यांच्या मदतीने तुमचा रस्ता एकदम खुला होणार आहे. प्लीज he action घ्यायचीच गरज आहे. आत्ता सध्याच्या वातावरणामध्ये काम तर थांबवायचं नाही आहे, मग काय करायचं आहे? प्रयत्न चालू ठेवायचे, न थांबता न थकता. त्याची डिरेक्शन कुठे चुकते ह्याचा शोध घ्यायचा आहे. आणखीन कोण आपल्या साथीला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, मेडिटेशनच्याद्वारे स्वतःच्याच अंतर्मनाला हा प्रश्न विचारायचा आहे, त्याचं उत्तर शोधायचं आहे. एंजल्स तुम्हाला दाखवतायत ते बघायचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे सारं करत असताना, हे सगळं करत असताना जिथे मतभेद होत आहेत तिथे खूप शांततेत तुम्हाला त्याच्यातून नवीन मार्ग काढायचा आहे. नवीन मार्ग काढा. मी सांगितले की हाच मॅसेज रोज येतोय. एकदम शांततेत, कुठलीही चिडचिड वादविवाद न करता. त्या नकारात्मक ऊर्जांमुळं काय होते, ही एवढी जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती त्याच्यावर मग त्याचा तुमच्या निगेटिव्हिटी हावी होतीये, त्याचा परिणाम होतोय. मग हावी होतीये म्हणजे काय होतंय, जिथे मन डगमगतंय ते नाही झालं पाहिजे. त्याच्यातून पूर्ण बाहेर यायचंय की नाहीच, हे परत रोज रोज रिपीट होणार, रोज त्याच जिथे गरज नाही आहे अशा नकारात्मक ऊर्जेला तुम्ही तुमची वेळ आणि एनर्जी दोन्ही खर्च करताय. प्रत्येक येणारा दिवस महत्त्वाचा असतो, तो वाया घालवताय. त्याच्यापेक्षा प्लीज नक्की विचार करताल. ठीक आहे. माझ्या रोजच्या सकारात्मक प्रिडिक्शन या एनर्जीमधून, एंजल्स आन्सरमधून मी सकारात्मक ऊर्जा देण्याचा, तुम्हाला तुमच्या ध्येयपूर्तीकडे नेण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी मी जो काही प्रयत्न करते त्याचा जर तुम्हाला उपयोग होत असेल, तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळत असेल, पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.